पप्पा, हीच तर ॲम्ब्युलन्स ना जिने तुमचा जीव वाचवलेला?
हो.
शेखर भाऊ गोरे. पप्पा उठा ना. पप्पा, पप्पा.
याच देवमाणसामुळे माझ्यासारखे कित्येक जणांचे प्राण वाचलेत, मग तो आपला असो किंवा विरोधातला. या ॲम्ब्युलन्सची सेवा कधी कमी पडली नाही आणि पडणारही नाही.
पप्पा, पण परवा मम्मी म्हणत होती की शेखर भाऊंवर अन्याय झाला, ते निवडणूक लढवणार नाही आहेत, मग?
शेखरभाऊंवर सतत अन्याय झाला आहे, पण आता मानखटाव तालुक्याला एका मताने दोन आमदार मिळणार आहेत.
ते कसं काय पप्पा?
अगं, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेखरभाऊंना शब्द दिलाय की ते त्यांना आमदार करणार आहेत. आणि शेखरभाऊंनी आपल्याला सांगितलंय भाजपचा उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आणायचा आहे. आणि म्हणून कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जयकुमार गोरे भाऊ यांना प्रचंड मतांनी विजयी करूया.
झालेल्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी, शेखर भाऊंना आमदार करण्यासाठी चला करूया भाजपाला मतदान. होय, आम्ही मान खटावकरांनी ठरवलंय, एक मत दोन आमदार.